नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आपलं ब्रीदवाक्य काय आहे की हसत राहा, हसत जगा, म्हणजे निगेटिव्ह विचारांना किंवा दुःखांना आपण मागं सारू शकतो. कुणाच्या तरी चेहऱ्यावर आपल्यामुळं एक स्माईल येणं हे फार मोठं पुण्याचं काम आहे. तुम्ही पूजा अर्चना करताय, होम हवन करताय, पाठ करताय, सगळं करताय, पण तिथनं उठलं की तुम्ही कुणाला तरी रडवताय, काही उपयोग नाही आहे. जर तुम्ही दिवसातनं एखाद्या माणसाला सत्कर्म किंवा एखाद्या माणसाचं दुःख कमी करून त्याला जर हसवू शकलात तर देवाला नुसती अगरबत्तीसुद्धा बास आहे. एवढा मोठी पूजा अर्चना दोन दोन चार चार तास देवघरात बसायची काही गरज नाही. आणि दोन दोन चार चार तास देवघरात बसा, पण तिथून उठल्यावर एक सत्कर्म करा. तिथून उठल्यावर कोणाच्या तरी डोळ्यात अश्रू येऊ देऊ नका. अश्रू जो आणतो तो महापापी असतो आणि जो हसवतो त्याला काही न करता त्याचा पुण्याचा घडा भड भरत राहतो. म्हणून सकाळची सुरुवात कोलगेट स्माईल न करायची, स्वतःसाठी एक स्माईल द्यायची, युनिव्हर्ससाठी एक स्माईल द्यायची, ताईसाठी एक स्माईल द्यायची आणि दिवसाची सुरुवात करायची. बघा दिवसाची सुरुवात किती चांगली होती ते. शक्य तेवढा प्रयत्न करा. तुम्ही कोणताही धर्मग्रंथ वाचा, त्यामध्ये हेच आहे, कोणाच्या डोळ्यात अश्रू देणे हे महापाप आहे आणि कुणाला हसवणं हे पुण्यकाम आहे. हजारो गायींचं दान केल्या इतकं पुण्य एखाद्या दुःखी चेहऱ्यावर जर आपण स्माईल आणली तर तेवढं पुण्य आपल्याला लागतं, पण तेवढंच पापही लागतं की एखाद्या माणसाला जर आपण दुःख दिली किंवा रडवलं तर. म्हणून हसत राहा आणि हसण्यामागचा हा उद्देश आहे, आपल्याला पाप पुण्य कमवायचे आहेत. कारण लवकर व्हिडिओ येत आहे की मग कार्मिक बंधनांसाठी काय केलं पाहिजे, की या जन्मी सगळं आम्ही करत आहोत पण मागच्या जन्मीची काय बंधनं आडवी येत आहेत माहीत नाही, मग त्यासाठी काय ताई उपाय, हा पण व्हिडिओ लवकर येत आहे. पण आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी व्हिडिओ, तो म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी संकष्टी चतुर्थी, गणपती बाप्पाचा दिवस आहे. तर काय करायचे आहेत उपाय आपल्याला, का तर सात मार्चपासून बुधग्रह पण आपली चाल बदलत आहे. सात मार्च ते किती, एस एच ज्योतिष कट्टाला हा व्हिडिओ नक्की बघा. विद्यार्थी लोक असू दे, कुणी असू दे, बुधग्रहावर जे काम करत आहेत, बुधग्रह ज्याचा कारक आहे त्या लोकांना अतिशय जपून राहायची वेळ आहे ही. तर त्याचा व्हिडिओ या व्हिडिओनंतर एस एच ज्योतिष कट्टाला जाऊन जरूर जरूर बघा. तर चला, अठ्ठावीस फेब्रुवारीला संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थी, संकट, संकटमोचन, संकटहरण, विघ्नेश, सगळी नावच गणपती बाप्पाची आहेत. म्हणजे कोण आहे हा की संकट आपले तारून नेणारा आहे तो गणपती बाप्पा. प्रथम पूजनीय कोण आहे तर गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पाचं व्रत चतुर्थीचं जरूर करा. ज्यांचं मिठाचं चालू असेल किंवा काय असेल किंवा साधा ज्यांना धरायचं, एक हे कुठं लिखित नाहीये की तुम्ही मंगळवारीच येणाऱ्या चतुर्थीपासून व्रत धरावं, नाही. देवाला काही गोष्टीत कोणतेही नियम नाही. तुमचं आज मन झालं की मी आजपासून अकरा चतुर्थ्या करणार तरी सुद्धा देवाला मान्य आहेत. आणि तुम्हाला जर मंगळवारपासून कुठल्या येती अंगारकी तेव्हापासून धरायची असेल तर तेव्हापासून धरू शकता, पण असं कुठं नाहीये. आपलं मन जिथं साथ देतं आपल्याला ते कर म्हणतं ते करावं बस. त्यामुळं गणपती बाप्पाचं व्रत नसेल चालू करायचं असेल तर चालू करा. त्याचबरोबर उद्या गणपती बाप्पाच्या अथर्वशीर्ष आणि जप याचा शक्य तेवढा पाठ करा. बरं, अथर्वशीर्ष ऐका म्हणजे रेल्वेत गाडीत कुठंतरी जाताना कानात हेडफोन घातले ना अथर्वशीर्ष ऐकलं किंवा बडबडलं असं करू नका. देवासाठी प्रॉपर दोन मिनिटं द्या, देवापुढं बसा आणि अथर्वशीर्ष म्हणा. दिवसभरात कधी पण म्हणा, कामावरनं आल्यावर दहा वाजता म्हणा, नाही तर जायच्या आधी पहाटे म्हणा, काहीही करा, पण हेडफोन घालून जाता येता अथर्वशीर्ष म्हणू नका. तर एका ठिकाणी शांत बसून देवापुढं गणपती बाप्पा पुढं अथर्वशीर्षाचा पाठ करा. ज्यांना वेळ असेल त्यांनी अकरा, एकवीस, एकशे एक, एक हजार एक या ह्याचा जरी पाठ केला तरी चालेल. योग्य पंडित ब्राह्मणांना बोलवून घरात अथर्वशीर्षाचा पाठ केला तरीही चालेल. मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होती, बुध ग्रह मजबूत होतो आणि घरातली अनेक संकटं दूर व्हायला मदत होते. कसंही तुम्ही संकल्प घेऊ शकता की एकच चतुर्थी कराल, अकरा चतुर्थी हवन कराल किंवा म्हणून घ्याल, अथर्वशीर्ष म्हणून घ्याल, या प्रकारे करू शकता. चंद्रोदय झाल्यावर उपास सोडायचा आहे, त्याआधी चंद्राची पूजा करायला कोणी विसरायचं नाही. चंद्राला पाणी घाला, दुधाचा नैवेद्य दाखवा, मोदकाचा नैवेद्य दाखवा, जे काही असेल ते दाखवा आणि मग उपास सोडा. म्हणजे या व्रतामुळं जीवनातून संकट कमी होतील. तर जे संकटांमध्ये अगदी अडकलेले आहेत की उपायानं पण तुमची संकटं जात नाही आहेत किंवा घोर संकटं तुमच्यासमोर आहेत, तर संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाच्या अकरा आवर्तनांचा पाठ जरूर करा. त्याचबरोबर या दिवशीपासनं तुम्ही एकवीस सुपाऱ्यांचा संकल्प सुद्धा करू शकता की रोज गणपतीच्या देवळात एकवीस दिवस किंवा त्रेचाळीस दिवस जायचं आणि रोज एक सुपारी गणपती बाप्पाच्या देवळात ठेवायची आणि माघारी यायचं, हा सुद्धा करू शकता. बेचाळीस पावलं जाताना अनवाणी जायचं, बिना चहा पाणी पिता गणपती बाप्पाला जाऊन यायचं, हे सुद्धा तुम्ही करू शकता. हे व्रत तुम्ही तीस दिवस, साठ दिवस, नव्वद दिवस, एकशे एक दिवस असं करू शकता. गणपती बाप्पाला दर मंगळवारी तरी एक सुपारी ठेवून येत जा आणि शेवटच्या दिवशी ठेवलेली जेव्हा तुम्ही व्रत संपवाल, किती महिने तुम्हाला करायचे तुमच्या अंदाजानं केल्यावर, तर शेवटच्या दिवशी जी सुपारी ठेवू ती येताना घरी घेऊन यायची आणि त्याची पूजा आपल्या देवघरात करायची. असं सुपारीचं व्रत सुद्धा गणपती बाप्पांचं तुम्ही करू शकता. तर संकष्टी चतुर्थीला संकटहरणासाठी या गोष्टी जरूर करा. गणपती बाप्पाची, घरातल्या गणपती बाप्पाची आरती करा. कुठं मोठ्या मंदिरामध्ये जाऊन येणार असेल तर तिथल्या आरतीमध्ये भाग घ्या. गणपती बाप्पाच्या आरतीला कापूर जरूर लावा. गणपती बाप्पाची आरती करताना घंटा जरूर वाजवा, म्हणजे घरातील सगळ्या निगेटिव्ह एनर्जी म्हणजे जी संकट आहेत ती निघून जातील आणि गणपती बाप्पा पॉझिटिव्ह एनर्जीनं भरभरून तुमच्यापाशी जरूर येईल. तर चला हे सगळं करा. आता बॉटल, लक्ष्मीची पावलं, नवीन चव नवग्रह चौकी, जुनी नवग्रह चौकी, अनेक ब्रेसलेट, सगळ्यात महत्त्वाचे सोप. सोपवर फार मोठी ऑफर आहे, तर पटपट पटपट आपले एंजल ब्युटी आणि बीटरूट ब्युटी सोप लवकर लवकर या. आज वेगळी ऑफर आहे, तर मी कम्युनिटीला पण टाकले आणि आता पण सांगते, किंमत मात्र तिथं येऊन मला विचारा आणि पटपट पटपट बुक करा. उन्हाळा येत आहे, उन्हाळ्यासाठी बीटरूट साबण हा अतिशय महत्त्वाचा आहे. जेंट्स असो लेडीज असो सगळ्यांनी वापरण्यासारखा हा साबण आहे. तर ऑफर आज कशा कशावर आहे हे विचारण्यासाठी मला जरूर या. अंगठ्या संपत आल्यात, कासवं संपत आली आहेत. अंगठी आणि कासव लवकर मिळणं मुश्किल होणार आहे, त्यामुळं हे करा. सगळ्यात तुम्हाला आत्ता आवडत आहे तो डॉलरचा पायराईडचा क्रिस्टल, तो सुद्धा संपत आलेला आहे. तर आपली बुकिंग लवकर लवकर करा, म्हणजे जरी संपलं तरी मला लवकर जितक्या शक्य तितक्या लवकर तुम्हाला देता येईल. त्याचबरोबर सरस्वती यंत्र हे अतिशय गरजेचं आहे, कुणाकुणाजवळ त्याचा व्हिडिओ एस एस ज्योतिष कट्टाला जरूर बघा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.